अ, सर, आपण जर बघितलं असेल तर या या अगोदर देखील संघावर उद्धव ठाकरे यांनी टीका केली होती आणि आता थेट sanjay raut देखील टीका करतायत. नेमकी भाषा कोणाची बोलताय असं वाटतं?
मी तेच बोलतो ना, जे बिलावल भुट्टोची जी भाषा आहे, बेनझीर भुट्टोच्या मुलाची, हा महाराष्ट्रातला बिलावल भुट्टोच आहे. जो आर एस एस बद्दल बिलावल भुट्टोनी आपले अकलेचे तारे फोडले, स्वतःची लायकी दाखवली, स्वतःचं रक्त दाखवलं, तीच बेईमानी हा संजय राजाराम राऊत महाराष्ट्रात आणि आपल्या देशामध्ये बसून करतोय. भारताच्या संसदेचा पार्लिमेंट म्हणजे सदस्य म्हणून अगर कोण पार्लिमेंट पाकिस्तानची भाषा करत असेल तर अशा लोकांवर देशद्रोहांचा खटला चालवला पाहिजे. आणि एवढाच पाकिस्तानची चाटण्याची सवय असेल तर स्वतः पाकिस्तानमध्ये जावा आणि बिलावल भुट्टोच्या पक्षातला प्रवक्ता व्हा, तुमची इथे गरज नाही.
अ, सर, rohit pawar यांनी काल बारामतीच्या भाषेत थेट अ, रक्तामध्ये घेतलं, त्यानंतर अजितदादांनी देखील सांगा काय प्रतिक्रिया?
आता काय फिल्मफेअर अवॉर्ड आता हल्ली गेलेला जात नाही, त्याच्यामध्ये कदाचित कॉमेडीचा अवॉर्ड द्यायचा राहिला असेल, तो रोहित पवारांना जाहीर झाला असता तो अतिशय अयोग्य असता. कारण का दिला गेला नसेल तर मी फिल्मफेअरवाल्यांशी बोलतो आणि रोहितच्या घरी पाठवतो. कारण का असे शेंबड्या मुलांसारखं रडणं हे काय पवारांच्या रक्तात नाही, म्हणून हा नक्की बाहेरचा पवार आहे याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे.
तर नाशिकमध्ये एका भूसंपादन व्यवहारात आठशे कोटींची खैरात बिल्डरांवर करण्यात आली असा आरोप sanjay raut यांनी केला आहे.
संजय राजाराम राऊत आरोप करणारा जो व्यक्ती आहे त्याच्यावर स्वतः पत्राचालच्या मराठी माणसाचे घर हडपण्याचा आरोप आहे, स्वतः बरबटलेला आहे, स्वतः चित्रपटांच्या शक्ती कपूरपेक्षा कमी नाही आहे. आणि हा दुसऱ्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप करतो, दुसऱ्यांवर पैसे खाण्याचे आरोप करतो. मराठी माणसांवर बोलण्याचा अधिकार या संजय राजाराम राऊतला आहे का? मग पत्राचालमध्ये काय पाकिस्तानचे लोक राहत होते का? तिथे पण मराठी माणसंच होती ज्यांची घरं यांनी हडपली, ज्यांना बेघर त्यांनी केलं. म्हणून मराठी माणसावर बोलण्याचा नैतिक अधिकार हा संजय राजाराम राऊतला नाही.